नमस्कार मित्रांनो, AK All Content मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक अशी कथा सांगणार आहे जी कदाचित तुमच्या आयुष्याशी जोडलेली असेल. आपण सगळेच आयुष्यात धावत असतो. जबाबदाऱ्या, काम, पैसा, भविष्य. पण या सगळ्या धावपळीत आपण कोणाला तरी मागे सोडून देतो. कोणीतरी आपल्या वाटेकडे बघत असतं, कोणीतरी फक्त दोन शब्द ऐकण्यासाठी आतुरलेलं असतं. आजची ही कथा आहे एका मुलीची आणि तिच्या आईची. ही कथा आहे वेळेची, प्रेमाची आणि उशिरा झालेल्या जाणीवेची. कथा शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण कदाचित शेवटी तुम्हाला एखादा फोन कॉलची आठवण येईल. सुजाता. सुजाता लग्न करून शहरात आली होती. नवरा, मुलं, नोकरी सगळं सुरळीत चाललं होतं. पण गावात तिची आई एकटी राहत होती. आई रोज फोन करायची, "काय गं, कधी येणार आहेस?" सुजाता म्हणायची, "आई, वेळच नाही गं. मुलांची परीक्षा आहे, ऑफिसचं काम आहे." आई हसायची, पण त्या हसण्यामागचं एकटेपण सुजाताला कधी दिसलंच नाही. एक दिवस शेजाऱ्यांचा फोन आला, "तुझ्या आईची तब्येत बरी नाहीये, लवकर ये." सुजाता घाईघाईने गावाला पोहोचली. आई खूप अशक्त झाली होती. तिने हळूच सुजाताचा हात हातात धरला आणि म्हणाली, "मला काही नको, फक्त तू 2 दिवस माझ्याजवळ बस." त्या 2 दिवसात सुजाताला कळलं, आई रोज तिचा जुना फोटो अल्बम बघायची. सुजाताचं लहानपणीचं फ्रॉक अजून जपून ठेवलेलं होतं. ती रोज दारात बसून वाट बघायची. तिसऱ्या दिवशी आई गेली. काहीही न मागता, काहीही न बोलता. अंत्यसंस्कारानंतर सगळे घरी आले आणि खरंच आईचे कपडे वाटले गेले, वस्तू काढून टाकल्या गेल्या. घर तसंच होतं, पण आई नव्हती. त्या रात्री सुजाता आईच्या खोलीत एकटी बसली होती. तिला जाणवलं, आईला पैसा नको होते, गिफ्ट नको होतं, तिला फक्त वेळ हवा होता. मित्रांनो, आपण आयुष्यभर खूप काही कमवतो. पैसा, प्रतिष्ठा, घर, गाडी. पण शेवटी आठवणीची पेटी उघडली की त्यात फक्त माणसं असतात. त्यांचे हसरे चेहरे, त्यांचा स्पर्श. आई वडील, आजी आजोबा, आपल्या घरचे मोठे, ते आपल्याकडून फार काही अपेक्षा करत नाहीत. फक्त थोडा वेळ, थोडं लक्ष आणि दोन प्रेमाचे शब्द. लक्षात ठेवा, जे आज आपल्यासाठी जिवंत आहेत ते उद्या फक्त फोटोमध्ये राहू शकतात. म्हणून उशीर होण्याआधी आजच कोणाला तरी फोन करा, आजच कोणाला तरी मिठी मारा. जर ही कथा तुमच्या मनाला भिडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या भावना कमेंटमध्ये नक्की लिहा आणि AK All Content ला सबस्क्राईब करा. धन्यवाद.